नमस्कार. या ठिकाणी आपण पुणे येथे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे. तर कशा संदर्भात तुम्ही आला आहे?
माळशिरस नगरपंचायतमध्ये माझी तक्रार आहे सुनील लहू मदने यांच्या विरोधात तीन आपत्तीविषयीबद्दल. माळशिरस नगरपंचायतमध्ये तक्रार याच्या अगोदर दिलेली आहे, तरीसुद्धा कारवाई न झाल्यामुळे पुणे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आलो आहे. इथे पत्र दिलेलं आहे.
कोणत्या अनुषंगाने पत्र दिलेलं आहे तुम्ही?
त्यांच्यावर कारवाई व्हावी. तीन आपत्ती त्यांना आहे, त्याची चौकशी व्हावी, सखोल चौकशी करावी. शासनाची फसवणूक झालेली आहे, शासनाने त्याची चौकशी करावी आणि भ्रष्टाचार उघड करण्यात यावं.
इथून पुढचं आपली काय भूमिका असणार आहे?
इथून पुढे भूमिका अशी आहे, माळशिरस नगरपंचायतला तक्रार दिलेलीच आहे, तिथं काही न्याय मिळालेला नाही म्हणून पुणे येथे पत्र दिलेलं आहे आत्ता. तर इथून पुढं भूमिका आहे असं, उपोषणास बसायला तयार आहे. तिथं जर नाही न्याय मिळाला तर उपोषणास बसायला तयार आहे आणि उपोषणास बसून सुद्धा न्याय जर नाही मिळाला तर आत्मदहन सुद्धा करणार आहे. माळशिरस नगरपंचायतमध्ये मुख्य अधिकारी यांनी लक्ष घालावं व मला न्याय मिळवून द्यावं व भ्रष्टाचार उघड करण्यात यावं व जो दोषी कर्मचारी आहे त्याच्यावर कारवाई व्हावी ही विनंती आहे.